नमस्कार, Mandesh Bhushan YouTube channel मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील लोधवडे गावचे सुपुत्र आणि लोधवडे विकास सेवा सोसायटीचे सचिव वैभव मोरे यांच्याशी आज मनमोकळेपणाने गप्पा मारणार आहोत. खरं तर वैभव मोरे हे सचिव म्हणून काम करत आहेत, पण त्यांचं एक वेगळंपण त्यांनी सिद्ध केलेलं आहे. ते वेगळंपण आहे ते म्हणजे कीर्तन ते सांगतात. त्याचबरोबर कीर्तनाच्या व्यासपीठावरून ते राजकीय व्यासपीठाकडे वळलेले आहेत. खरं तर सचिव, कीर्तनकार आणि एक व्यासपीठावर स्पष्ट बोलणारा वक्ता असं त्रिवेणी त्यांनी संगम साधलेला आहे. तर त्यांनी हा त्रिवेणी संगम कसा साधला हे आता खास आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम तुमचं वैभवजी Mandesh Bhushan परिवारामध्ये स्वागत. आणि पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की तुम्ही सचिव म्हणून पदापर्यंत कसं पोहोचला
नमस्कार. कसं आहे, मी कॉलेजला dahiwadi कॉलेजला होतो. SYBA पर्यंत मी शिक्षण घेतलं. जे आमची घरची परिस्थिती जेमतेमच होती. माझे आत्याच्या गाड्या होत्या, ट्रक होते, मग ते कोकणामध्ये होते. मी कोकणामध्ये गेलतो. तर नंतर एक आर्मीची भरती होती, त्या आर्मीच्या भरतीसाठी मी गावी आलतो आणि त्या भरतीला मी फिजिकल फिट झालतो, माझं मेडिकल झालतं आणि लेखी परीक्षा मी पास झालतो. माझी तोंडी परीक्षा राहिली होती. आणि पण हे सगळं करत असताना त्यावेळी सचिवांची भरती निघाली होती मोठी आणि ते तात्यांशी कनेक्टेड असल्यामुळे आमचे शंकर इंगळे म्हणून होते आणि नवीन जाधव म्हणून एक सचिव होते, त्यांच्या माध्यमातून मी तात्यांशी म्हणजे पहिल्यापासून कनेक्टेड होतोच. आणि मग ते तात्यांनी सांगितलं करणार काम, तर हा ठीक आहे बरोबर करू, पण ते काय काम असतं काय मला माहित नव्हतं. मग असं असं मला सांगितलं गेलं की असं असं काम असतं. मग त्यावेळेस मी ते सचिव या पदात तेव्हापासून 2011 पासून मी काम करतोय सचिव आजपर्यंत.
आतापर्यंत? बरं, एक सांगा की आता तुम्ही सचिव म्हणून काम करत आहात, पण आध्यात्मिक क्षेत्राकडे तुम्ही वळाला. खरं तर आध्यात्मिक क्षेत्र म्हटलं की भजन, अभंग गाणं हे इथपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही कीर्तन पण सांगत आहात. तर पहिलं कीर्तन केव्हा झालं आणि कुठे झालं आणि कीर्तन का तुम्ही सांगावंसं वाटलं लोकांना, कारण काय नाही?
कीर्तन हा विषय खरं तर माणसं आळंदी देहूला जाऊन करतात, पण एक आनंद म्हणा किंवा एक योगायोग म्हणा, त्याच्यामुळे मी या गोष्टी शिकलो. म्हणजे आवड म्हणून मी शिकलोच नाही, पण आपण म्हणतो ना एखादं चॅलेंज असते, असा प्रकार एक झाला.
की मी भरती झालतो आणि माझी ऑर्डर यायची होती. मी मेघालयमध्ये शिलाँग म्हणून एक ते राजधानी आहे, तिथं मी आर्मीमध्ये भरती झालतो आणि चीफ इंजिनिअरिंगमध्ये माझं ड्रायव्हरमध्ये काम झालं. आणि तेच मला अशी भजनाची आवड झाली. गावात आम्हाला सगळी लोक बोलायची की तुम्ही लय जोडी फिरता, असं करता तसं करता, जरा भजनात येत जा. ती मला थोडी आवड लागत गेलती आणि त्यातून मी तिथे गेलतो. नंतर सचिव झालो आणि त्यावेळेस मला ती म्हणजे मला ती ऑर्डर आलती इथं, पण मला इतका तो नाद लागला होता भजनाचा किंवा ह्या सगळ्या गोष्टींचा, समाजकार्याचा, की मी त्यावेळेस त्या आर्मीमध्ये जाणं नाकारलं. आमच्या दत्त भजन मंडळ आहे, त्यातील मी आमच्या मेंबरना बोललो की मला असं असं मला जायचं नाही, फक्त जर उद्या मला घरातले लोक बाहेर काढतील म्हटलं, जर मी गेलो नाही म्हटले तर मला जर कधी अडचण आली तर तुम्ही मला सहकार्य करावं लागेल म्हटलं. किंवा जीवनामध्ये जगत असताना आर्थिक अडचणी येऊ शकतात. ते लोक म्हणले यार पण तू जा, असं कसं करतो? नाही म्हटलं मला जायचं नाही. मग ते म्हणले ठीक आहे बाबा, तुला कुठं काय अडचण तर आम्ही सोबत आहोत. आणि मग मी गावाला राहिलो, मग भजनाला जाऊ लागलो. हे ते मग भजन करताना काय झालं की एक वेळ कीर्तन चालू होतं आणि आम्ही कीर्तनात पाठीमागं उभं राहिलो. कीर्तन काय कीर्तन करायचं, मी म्हणलो यार काय ह्यात काय अवघड आहे, आपण पण हे करू शकतो, यात काय असं अवघड नाही काय. मग मला काय गावात लोक म्हणले आधी काय सोपं असतंय काय, काय नुसतं बोलायचं असं असतं का. मग मी जवळजवळ 20-25 कीर्तनकारांना जाऊन भेटलो. मला कीर्तन करायचं ते म्हणजे देहू आळंदीला जावं लागेल, तुम्हाला पंढरपूरला जावं लागेल, तिथं त्या मठात जावं लागेल. तर मठात जाणं हे आपलं ते एकदम क्रॉस हे होतं सगळा विषय. मग मी एका कीर्तनकाराजवळ गेलो, त्याच्याकडून लिहून घेतलं कीर्तन कसं करतात. आणि मग ते सुरुवातीचं भजन, परत अभंग, परत भजन, परत कीर्तनाचा अभंग, परत भजन, परत ती चाल, परत ते श्लोक बोलायचं, मग कीर्तन कसं करायचं, उदाहरण कसं लिहायचं, ते पटवून कसं सांगायचं, अभंगाचा अर्थ काय असतो, ते हळूहळू करून मी माझ्या वाचनात आलं की मी ते करत गेलो. आणि मग ते एक दिवस आमच्या गावची दिंडी असते आणि त्या दिंडीमध्ये माझं नाव टाकलं गेलं, आमच्या गावच्या ग्रामस्थांकडून ते नाव टाकलं गेलं. आणि मग मी ते काय केलं, थोडंसं प्रॅक्टिस केलं, जसं आपण पाठांतर कसं करतो, एखादं व्याख्यान पाठ करतो किंवा एखादं, तसं करून ते केलं. ते केल्यानंतर माझा मामा त्या ह्याच्यात रडला. मी बघितलं की माझा मामा कधी बघा एखादी स्त्री रडते, रडू शकते, पण एखादा गडी असा सहसा रडू शकत नाही. आणि आम्हाला गावात टार्गेट लोक म्हणायची, म्हणजे माझ्या मामाला कधी कधी वाईट वाटायचं. पण जेव्हा ते मी कीर्तन केलं ना त्यावेळेस तो इतका म्हणजे इतक्या माणसामध्ये रडला जोरात की नाही म्हणलं आता नाही म्हणलं, कोणासाठी नाही पण माझ्या मामासाठी तरी बाबा आपण हे पाळायचं, ह्या गोष्टी थोड्याशा आपण हे करायच्या. आणि मी ते परत मग ते ऑटोमॅटिकच
म्हणजे पहिलं कीर्तन तुमचं
पंढरपूरला चालू पायवारी दिंडी झालं पहिले कीर्तन.
झालं.
हा, आमच्या हनुमान दिंडी सोहळ्यामध्ये.
आता बरं एक सांगा की आता तुम्ही कीर्तनकार म्हणून पण काम करत आहात, अनेक ठिकाणी कीर्तन ऐकलेले झालेले आहेत, शिवाय मी स्वतः तुमचं कीर्तन म्हणजे ऐकलेलं आहे. पण मलाच प्रश्न पडला की कीर्तनातून तुम्ही पुन्हा राजकीय म्हणजे व्यासपीठाकडे वळाला, खरं तर राजकीय व्यासपीठावर वळणं आणि तिथली भाषणं करणं फार अवघड असतं, पण तुमचं भाषण 2-3 वेळाला मी ऐकलेलं आहे, इतके आक्रमक असतात. खरं तर आध्यात्मिक आणि राजकीय व्यासपीठ क्रॉस असतात, पण हे राजकीय व्यासपीठावरचं तुमचं दमदारपणे भाषण, तर हे कसं काय तुम्ही आध्यात्मिक राजकीय क्षेत्राकडे वळाला?
नाही, कसं आहे माहिती आहे का, काय झालं माहिती आहे का, मी पहिल्यापासून समाजकार्याची मला आवड आहे. लहानपणापासून मी समाजात आमच्या गाव अभियान काळात सुद्धा होतो, ते सुद्धा आम्ही लहान लहान होतो ते सुद्धा आम्ही गटारात उतरून कामं केली आहेत. उकंड उचलले असतील, काँग्रेस म्हणजे घाण काढली असेल, रस्ते करून झाली घाण, म्हणजे आमच्या अंगवळणी पडलेला पहिल्यापासून विषय होता आणि त्याची मला पहिल्यापासून आवड होती. पण काय होतं, आपण समजा आपण चांगली लोक असतात समजा, ते काय म्हणतात नको नको ते राजकारण नको, ते खराब लोक आहेत, ते वाईट लोक आहेत, राजकारण एकदम घाणेरडं असतं, हे आपण बोलतो, पण आपण तिथं कधी जात नाही. मग तिथं जर तुम्ही चांगली लोक जाणार नाही ते तुमच्या विचाराची माणसं येणार कशी? म्हणून मला ते राजकारण हा विषय वाटायचा की आपण पण त्यात गेलं पाहिजे. पण असा कोण व्यक्ती भेटत नव्हता राजकारणात की आपण तिथं जावं. मी तात्यांजवळ होतो, मी म्हणजे आणि जवळून बघितलं, म्हणजे बरेच राजकारणाचे आपल्या मानखाट म्हणजे असं जास्त मोठं नाही पण मोहिते पाटलांचं घर बघितलं, दादांना पण मी जवळून बघितलं, अशी लोक आली. आणि हे घडत असताना 12 बोलते 18 पगड छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य आपलं उभं केलं. आमच्या डोक्यात एकच विचार होता की छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा एकाचं स्वराज्य उभं नाही केलं, तर सगळ्या आपल्या 12 बोलती म्हणजे आपल्या गावगाड्यातील जे लोक आहेत त्या सर्वांचं मिळून एक स्वराज्य उभं केलं, त्याला नाव दिलं हिंदवी स्वराज्य. तर आपण सगळ्यांना सोबत घेऊन आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करू की ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी केळ सोडल्या त्यांना सोडलं गेलं, आपल्या छिन्न विच्छिन्न अशी अवस्था केली, जीभ तोडली, डोळे फोडले, कान तोडले, हाताची बोटं तोडली, नखं काढली, इतक्या वेदना 39 दिवस दिल्या तरी देखील आपला धर्म बदलला नाही. म्हणजे मृत्यूला सुद्धा कसपटाचं मान मानलं. आपण म्हणजे त्या महाराजांच्या पण आपण जयंती साजरी केली पाहिजे की मुलगा कसा असावा हे समाजाला कळालं पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलगा कसा होता. म्हणून आम्ही अशी कुठे जयंती साजरी होत नव्हती त्यावेळेस आम्ही जयंती चालू केली. मग आता त्यासाठी आम्हाला वर्गणीची गरज होती, आमच्याजवळ पैसे नव्हते. मग करायचं काय, आपल्या म्हणजे 5-10 रुपये आमच्याकडे नव्हते. 2010ची गोष्ट सांगतो तुम्हाला. आणि त्यावेळी शेखर भाऊ आपले इथं होते, त्यांचं ऑफिस महिमानगडला होतं 11ला. मग मला एक मित्र बोलला काय, मी बऱ्याच नेत्यांजवळ गेलो पण मला कोणी उभंच केलं नाही, कारण आपली ती योग्यता पण कदाचित नसेल. जसं आता म्हणतात की तू ये तू ये, पण त्यावेळेस ती माझी ती योग्यता नव्हती. मग त्यावेळेस मी भावांजवळ आलतो, भावांना मी फोन केला की असं असं देवीनं फोन केला, तर म्हणलं असं असं मला तुम्हाला भेटायचं आहे. तर ते तर म्हणले काय काम आहे, तर म्हणलं नाही तुम्हाला मला भेटायचं आहे असं. तर म्हटले तुम्ही उद्या काही येऊ नका, मी इथं नाही, परवा दिवशी तुम्ही न फोन करता डायरेक्ट माझ्या ऑफिसला या.
आता ऑफिसला येत आमच्याकडे गाडी तेल टाकायचं पैसे नाही, आमच्या गाड्या नाहीत. आम्ही असंच 20-25 जण होतो, एका गाडीवर 4-4 जण, 3-3 जण आम्ही असं अंतर किती आहे ती सगळी माहिती काढली. अर्धा अर्धा लिटर प्रत्येक गाडी तेल टाकलं. काय काय गाडी आमच्या माघारी खालच्या मध्ये बंद पडल्या, आम्ही ढकलत गाड्या लोडल्या पण नेल्या. आणि मग ते शेखर भावांना भेटल्यानंतर शेखर भावांना म्हटलं की आम्हाला असं असं करायचं असं. तर ते शेखर भाऊ म्हणले की एकदम छान उपक्रम तुम्ही राबवताय आणि मी काय त्या कार्यक्रमाला येऊ शकणार नाही, पण तुम्हाला मी मदत करू शकतो. तर आम्हाला मदत फक्त 5,000 पाहिजे होती. पण आमचा एक मित्र होता सचिन माने म्हणून, तो जरा मध्ये मध्ये असं बोलायचं, असं जोक करायचा असं.
बोला.
तर मला भाऊ म्हणले की तुम्ही खाली बसा, त्याला बोलू द्या. मग सचिन माने म्हणले काय ते म्हणजे द्या 15-20 हजार रुपये. तो सहज बोलून गेला, पण त्यावेळेस भाऊनी 25,000 रुपये आम्हाला मदत केली आणि मदत करून तो माणूस त्या ठिकाणी आला पण नाही. मी त्याच्यावर बराच विचार केला, यार माणसं यार 1 रुपया दिला तर माणूस 10 वेळा बोलून दाखवतात. या माणसाला आपण ओळखीची ना पाळखीची एवढी मदत केली आणि तो माणूस आपल्याकडे आला पण नाही, परत फोन पण नाही. मी स्वतः तिकडे जायला लागलो त्यांना भेटायला हे ते. आणि मग हळूहळू माझा त्यांचा संपर्क वाढत गेला. मग त्यांची सामाजिक कार्य बघितली, त्यांचं काम बघितलं, ते ॲम्ब्युलन्स सेवा असेल, परत मग पाणी फाउंडेशन त्यांनी मदत करायला गेली, कॉलेजच्या पोरांची फी असेल. मी विचार करायचो की मी राजकीय एवढी लोक बघितली, पण त्यात मी असं कधी बघितलं नाही. ठीक आहे, मी सांगतो, मी बोलतो, मी करतो, मी सांगितलं तिथं तुम्ही जावा तिथं ते होईल असं. तर असं नव्हतं इथं काम, इथं नाही होत ना, ठीक आहे, मग मी ती नाही माझा ऐकणार ना, हे जर 50,000 तुझी किती फी आहे, 1 लाख आहे, हे 25,000 माझ्याकडून इकडे मदत ह्याच्याबद्दल मला. आणि हा सामाजिक सगळं कामाचा वसा बघितल्यानंतर म्हटलं नाही अरे आपल्याला अशा लोकांची गरज आहे, आज समाजाला अशा लोकांची गरज आहे. आणि मी त्यावेळेस मी पक्क ठरवलं की ह्या माणसाच्या पाठीमागे आपण उभं राहायचं आणि आपल्या जेवढं होईल तेवढं आपण त्या लोकांना भावना मदत करायची. आणि तिथून बघा मग हळूहळू भाऊ 2014ला विधानसभा लढली. ते मी सामान्य कार्यकर्ता होतो, मी घोषणा द्यायचो माझा, तर माझा आवाज मोठा आहे, तर मी घोषणा द्यायचो, म्हणजे मग आम्हाला कोण जास्त हे पण नव्हतं करत.
बरोबर आहे.
आणि 14ची निवडणुकीला भाऊ पडले, माझा पराभव झाला, आम्ही रडलो खूप, कारण आम्ही लय तर म्हणून काम केलं ना, आम्हाला कोण नाही, तेच आम्हीच नेतं गावातलं भाऊंचं, नवीनच कार्यकर्ते आम्ही असं. मग त्यावेळेस आम्हाला गावात 343 मतं मला भावना पडली होती लोणवड्यात, 371 का 72 मतं राष्ट्रवादीला पडली होती, 374 का 76 मतं जयभावना पडली होती. समांतर अशी आमची मतं पडली होती. मग त्यावेळेस आमची थोडीशी ताकद दिसायला लागली की नाही ह्यांचं पण गावामध्ये काहीतरी आहे, आम्हाला पण त्याची ऊर्जा आली. आणि त्यानंतर बरं भाऊ विधान परिषदेला 15 उभं राहिले. मग ते तिथून तापा नेता जयंत पाटील सगळे होते, त्यावेळेस मी घोषणा देत होतो. भाऊ म्हणले आज ती पोरग बघा म्हणले ती घोषणा देते म्हणले, आता त्याला पाणी तर कोणतं द्या. मग ती भाऊने एक बिस्किटची बाटली दिली, तिथून माझ्यापर्यंत येईपर्यंत पण त्याचं एकच गोष्ट शिल्लक राहिला, ती पण मी अशी अशी करून घेत होतो. म्हणजे गमतीचं भाग सांगते तुम्हाला, म्हणजे असा मी शेवटच्या टोकाला घोषणा देणारा भाऊंसोबत कार्यकर्ता होतो, तो आज मी भाऊंच्या सोबत भाऊनी आज मला त्यांच्यासोबत एकदम जवळ ठेवलंय.
हा. खांद्याला खांदा लावून
हीच आपली उंची आहे राजकीय. त्यामुळे मला कोणी कुठला स्वार्थ दिला, मला मला म्हणतात बघा तुम्ही प्रामाणिक कार्यकर्ता आहे, मग तुम्हाला कसं वाटतं मला मला
खरं तर आता एक प्रश्न पडलेला आहे, म्हणजे मी राजकीय व्यासपीठ सांगितलं, शेखर भाऊ गोरे यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून कसं काम करतोय ते सांगितलं आहे, भाऊंचा विश्वास कसा आहे किंवा भाऊंनी माणसं कशी पारखली. आणि आज तुम्ही व्यासपीठावर ज्यावेळी बोलता तर एक दमदारपणे भाषण असतं. खरं तर या पाठीमागं एक भाऊ तुमच्या पाठीशी आहे, कारण भाऊनी सहजासहजी पाठीशी बरोबर घेतलेली माणसं, त्यासाठी तुम्ही विश्वास संपादन केलेला आहे. पण अजून एक आम्हाला प्रश्न पडतो, म्हणजे माझ्या सर्वांना आहे, खरं तर कीर्तन वेगळं, राजकीय व्यासपीठ वेगळं आहे आणि दोन्हीचाही तुम्ही संगम साधलेला आहे. पण ज्या ठिकाणी तुम्ही सचिव म्हणून काम करत आहात तर ह्या राजकीय भाषणाचा कधी परिणाम झालेला आहे का तुम्हाला?
आता बघा, राजकारण म्हटलं की ह्या गोष्टी होणारच आणि परिणाम होणार नाही असं म्हटलं तर आपण ते करू शकत नाही. पण मला एक माहित आहे की आपण जरी सचिव म्हणून काम करत असलो तर आपण काही शासकीय नोकर नाही, आपण प्रायव्हेट नोकर आहोत आणि आपल्याला तो अधिकार आहे. बरं, राहिला विषय कामाचा, तर आपण काम आपलं प्रामाणिकपणे करतो. जर तुम्ही प्रामाणिकपणे काम करत असाल तर तुम्हाला कोणाला भ्यायची गरज नाही. माझं मत आहे, माझं एक असं मत आहे. आता मी माझं काय साहेबांचं काय हाडवैर नाही, आमच्या देशमुख साहेबांचं माझं काय असं काय हाडवैर नाही. ते आमचं राजकीय बाबा मी शेखर भाऊच्या वैचारिक मतभेद, मी शेखर भाऊच्या विचारधारा करून मी काम करतो.
वैचारिक मतभेद.
त्यामुळं साहजिक आहे की तिथं दुसरा कोणी असता तर ते झालं असतं आणि त्याचे परिणाम मी भोगलेत मागे, आजही भोगले आणि पाठीमागून बरेच भोगलेत. आणि हे परिणाम भोगल्यामुळं कदाचित किंवा मला काय तो त्रास झाला असेल त्यामुळं उलट जास्त ऊर्जा मला काम करण्याची मिळते. आणि जितका, आणि माझा एक स्वभाव आहे, मला पुढे जेवढा त्रास होतो ना तितके मी ताकदीने काम करतो, हे मला खात्री आहे. म्हणजे मला एक परमेश्वराने दिली ती देणगी समजा.
म्हणजे व्यासपीठावरच्या धडाडीने बोलण्याच्या स्पष्टपणाचा परिणाम तुम्हाला सचिव म्हणून,
व्यासपीठावर बोलण्याचा परिणाम म्हणजे मी एक सामान्य कार्यकर्ता, त्या सामान्य कार्यकर्त्याला व्यासपीठा
ती कशी भाषा तुम्ही ओघ म्हणजे मिळवली?
अवघड म्हणजे मी पहिल्यापासूनच मला ती आवड आहे, म्हणजे बोलायची म्हणा किंवा समाजामध्ये उभं राहून एक सलोख्यानं काम करायची म्हणा, की आपले आदर्श छत्रपती शिवाजी महाराज आहेत, आपण जर मी संभाजी महाराजांना मानतो, स्वामी विवेकानंदांना मानतो, त्यांचे विचार ऐकतो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची मी पहिले त्या क्लिप ऐकतो, परत जुने यशवंतराव चव्हाण साहेबांची भाषण ऐकली, बाळासाहेब ठाकरेंची भाषण ऐकतो, बानुगडे पाटलांची मी भाषण ऐकतो. मला ही पहिल्यापासून एक आवड आहे आणि त्यातून एक रुची तयार झाली. आणि त्यातून ज्यावेळेस सन्माननीय शेखर भाऊंनी ज्यावेळेस मोका लागला खरं मी भाषण पहिलं त्यावेळेस केलं सिद्धनाथ कार्यालयामध्ये, ते मी पहिल्यांदा बोललो.
ते मी भाषण ऐकलेलं आहे तुमचं
मला म्हणजे असं बोलता येत नव्हतं मला, मग माहिती मी बोलतो म्हणून. पण त्यावेळेस भावना मोका लागल्यानंतर त्यांच्या भगिनी सुरेखाताई पाकाले एकट्या फिरत होते. त्यावेळेस माझ्या गावातली 3 मुलं आणि मी, गणेश माने, महेश रणसिंग आणि मी, आम्ही तिघ जणी आणि ताई आणि त्यांचा ड्रायव्हर असायचा. आम्ही एवढी जण तालुक्यात भाऊंच्या कार्यकर्त्यांना जाऊन भेटायचो. ताईंसोबत त्यावेळेस आम्ही एवढीच लोक होतो. आणि त्यावेळेस सुद्धा आम्हाला लोक हसायची, म्हणजे कळत नाही, तुम्ही असं करताय तसं करताय ते. पण मला वाटतं त्या लोकांना आता उत्तर मिळालं असेल की मी चूक होतो का मी बरोबर होतो, ती आता निसर्गाने सांगितलं.
कामातून, बरोबर आहे.
पण माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला इथपर्यंत आणण्याचं काम हे फक्त शेखर भाऊंनी केलं. हे मी ठासून नाही, तुम्ही कसं कुठेही सांगू शकतो. आणि त्या माझं जीवन हे फक्त त्या माणसासाठी असते. म्हणजे मला बस माझं जीवन म्हणजे मी राजकीय जीवनात मी कधी मी भावना पण सांगितलंय, ज्या दिवशी तुम्ही राजकीय जीवनात थांबचाल त्यावेळेस आम्ही घरी आमची शेतीवाडी आम्ही दारी धरून बसू, आम्ही कोणाच्या तळी उचलणार नाही किंवा आम्ही कोणाच्या मागे जाणार नाही.
शेखर भाऊंच्यासाठी
कारण त्यांच्यासारखा निस्वार्थ नेता, निस्वार्थपणे काम करणारा नेता, स्वतःच्या खिशातले पैसे घालून काम करणार नेता. बघा तुम्ही भाऊनी सांगितले खटावमध्ये मी एक मत जास्त येऊन देणार नाही, त्यांना म्हणतात तुम्हाला कळतं बी नाही काय राजकारण असं असतं का, असं बोलतात का? म्हणजे केलं ना आपण समजा नसेल झाला तर काय झालं असतं.
भावनिक शब्द पूर्ण केला की तो.
आज राजकारणात बघताय लोक ते बांगदारी होते बघा आमदार, ते म्हणते की मी हे झाले की मिशी काढी, मी ते झाले ती करी, नाही झालं पण त्याला राजकारण आहे बोललं जातं. पण तसं नाही. पण शेखर भाऊने आजपर्यंत जो बोल दिला ना तो खरा करून दाखवला. त्यामुळे अशा माणसाच्या पाठीमागे राहायला भीती नसते. मला एक माहिती आहे की माझ्या मागे असा माणूस आहे, असा पाठीराखा आहे की माझा कोण बाल बाका करू शकत नाही. हा मला एक ठाम विश्वास आहे.
म्हणजे एक गोष्ट आहे की कीर्तनात जसं तुम्ही अभंग कीर्तन कसं करतो हे तुम्ही सांगितलेलं आहे, म्हणजे अभंग पाठ करणं ते सगळं सांगितलेलं आहे. त्यानंतर तुम्ही स्पष्ट वक्ता म्हणून बोलताना त्याचाही तुम्ही अभ्यास केलेला सांगितलेला आहे. म्हणजे दोन्हीचाही तुम्ही संगम साधत आहात. आणि तिसरा संगम आहे तो कामाचा. म्हणजे काम चांगलं असेल तर आपल्याला कुणीच काही करू शकत नाही. म्हणजे कामावर पण तुम्ही पकड ठेवलेले आहे, तिन्ही पकड ठेवलेले आहे.
येस.
पण आता एक शेवटचा प्रश्न जाता जाता, जर आगामी निवडणूक होणार आहे असं कधी मन म्हणतंय का, ठीक आहे आपण व्यासपीठावर बोलतोय, हे जे कीर्तनात आहे कामात, ते कामाची पोचपावती म्हणून निवडणुकीच्या मैदानात अशी इच्छा होती का कधी उतरण्याची, किंवा उतरणार आहात का?
विषय कसा आहे माहिती आहे निवडणुकीचा, आमची एक आशा आहे, म्हणजे आजपर्यंत मी भाऊंपाशी कधीच काय मागितलं नाही आणि मी मागणार पण नाही. कारण त्या माणसानं समाजासाठी इतकं वाहून घेतलंय, स्वतःचं घर बस म्हणजे घर म्हणतो ना आपण जाळलंय किंवा आपलं अस्तित्व सगळं पणाला लावलंय. त्यामुळे त्या माणसाकडून आम्हाला काय मागायची अपेक्षा तर मुळातच नाही. तर आमची एकच अपेक्षा आहे की तो माणूस लवकर आमचा आमदार झाला पाहिजे आणि तो माणूस आम्हाला जी जबाबदारी दिली ती आमदार झाल्यानंतर आम्हाला जी कामं सांगते, जी आम्हाला करायला होती ते आम्ही 100% प्रामाणिकपणे काम करणार.
म्हणजे भविष्यात जर भाऊ म्हटलेच की वैभव तुम्हाला
हा.
नाही भाव
लोधवडेच्या ग्रामपंचायतीसाठी उभं राहावं लागेल, तर तो शब्द तुम्ही पाळणार का?
हो 100% मारणार. भाव सांगेल तिथं उडी मारणार. आमच्यासाठी कसं आहे, भाव सांगतील तेच धोरण आहे, पण भाव बांधतील तेच धोरण आहे. त्याच्या पलीकडे आमचा विषयच नाही काय. म्हणजे त्यांनी सांगायचं फक्त उडी मार, आम्ही मारा, आम्ही बघणार नाही तिथं.
म्हणजे भाऊंचा शब्द हा तुमच्यासाठी अंतिम शब्द, मग तो निवडणुकीच्या मैदानासाठी असो किंवा व्यासपीठावर येऊन,
अंतिम अंतिम अंतिम. काय झालं, हा माणूस समाजाला काय वाटतं की शेखर गोरे म्हणजे असं एकदम डॅशिंग माणूस आहे, पण त्या डॅशिंग माणसाच्या मागं एक मृदू हृदय आहे, एक लपलेला एक वेगळा माणूस आहे. तो ज्यानं बघितलं ना तर तो त्यावेळेस ह्या माणसाला कधी सोडणार नाही. कारण मला बोलायची वेळ आली, कारण मला समजलं की या माणसाचं इतकं काम आहे, पण ते मांडण्या वाचून आपण पाठीमाग आहे, म्हणून फक्त मी बोलाय पुढे आलो, बाकी काय नाही. बाकी जो मी आज आहे, मी सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती होतो, पण आज समजा मला काय लोक मानतात किंवा मला काय लोक आता हे करतात, ह्याच्या पाठीमागे फक्त शेखर गोरे हे नाव आहे फक्त, हे प्रत्येकाच्या ध्यानात असलं पाहिजे. आणि ते मी पण विसरता कामा नये. ज्या दिवशी मी हे विसरेन ना त्या दिवशी मी शून्य असेल, ज्या दिवशी मी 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 म्हणेन त्या दिवशी मी शून्य असेल. कारण मी माझ्या प्रत्येक गोष्टी मागे माझं नाव लावतो की शेखर गोरे ही व्यक्ती माझ्या मागे आहे, शेखर भाऊ आहेत म्हणून मी आहे. तर मी सर्वात पाठीमागे गोष्ट देणारा कार्यकर्ता होतो, जो आज पुढे येऊन व्यासपीठावर बोलतो.
पण
ही ताकद त्या माणसामुळे आहे.
खरोखर म्हणजे भावाने खूप ताकद दिलेली आहे. असे बरेच कार्यकर्ते आहेत किंवा बऱ्याच लोकांना म्हणजे आर्थिक मदत असेल, शैक्षणिक असेल, आरोग्याच्या संदर्भात असेल किंवा पाण्याच्या सारखं. खरं तर तुमच्यासारखा एक माणूस जाणीव ठेवतोय, भविष्यात सुद्धा म्हणजे मतदार राजा आहे भाऊचा, तो सुद्धा जाणीव नक्कीच ठेवणार आहे आणि ठेवत आहे. कदाचित आपल्याला तुम्हाला त्या निमित्ताने तुम्हाला पाहावयास मिळालेलं आहे. आणि भाऊंचं एक व्यक्तिमत्व असं आहे की शब्द देणारा आणि पाळणारा. खरं तर खटावसारख्या भागात शब्द देताना बरंच अवघड होतं, पण भाऊ अशक्य होतं.
अशक्य होतं असं
आणि भाऊनी मताचं एक मत ज्यादा देणार असं त्यांनी शब्द दिला होता.
विभाजन.
खरं तर पत्रकारांनाही त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही शब्द देतोय, आम्हालाही प्रश्न पडला म्हणून एकच मत नाही तर मताचं विभाजन वाढलेलं आहे. आणि नक्कीच भाऊ एक शब्द देणारा नेता आणि त्या भाऊचं तुम्ही आज नेतृत्व मानताय, त्यांच्या विचारधाराप्रमाणे काम करताय. खरं तर तुमचं मनापासून अभिनंदन आहेच, कौतुक आहेच. आणि खरं तर लोधवडेसारख्या गावात हे माजी आयुक्त प्रभाकर देशमुख साहेबांचं गाव म्हणून आहे ते गाव, आणि त्यात त्यांच्या गावाची महाराष्ट्रभर ओळख आहे. आणि अशा ठिकाणी तुम्ही सचिव म्हणून काम करताय. खरं तर ते पण अवघड, म्हणजे सचिव म्हणून काटेरी मुकुट असतो तो, आणि तो तुम्ही पेललेला आहे. काटेरी खुर्ची आहे, पण ती सुद्धा तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहात. खरं तर सचिव, कीर्तनकार आणि राजकीय व्यासपीठ हे तिन्हीचा त्रिवेणी संगम साधताय आणि आम्हा पत्रकार बांधवांना किंवा मानवासींना खूप तुमचा अभिमान वाटतो. खरं तर आजचा हा विषय जो मुलाखतीचा आहे तो विषय अतिशय वेगळा होता आणि वेगळं व्यक्तिमत्व आज आम्हाला तुमच्या रूपानं बघायला मिळालं. खरं तर तुम्हाला मनापासून धन्यवाद आणि तुमच्या भावी वाटचालीस Mandesh Bhushan युट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.